श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. उद्या आहे दोन नोव्हेंबर व उद्या आहे पाडवा, बलिप्रतिपदा. तर या दिवशी शास्त्रोक्त शास्त्रशुद्ध पद्धतीने पतीचं औक्षण कशा पद्धतीने करायचं आहे, ताटात कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत, शुभ मुहूर्त कोणता आहे औक्षणाचा, त्याच पद्धतीने आज एक उपाय करायचा आहे. तो उपाय तुम्हाला पटला तरच करायचा आहे, नाही तर नाही. आणि मी काही मनाने सांगत नाही, हा उपाय सांगितला गेलेला अनुभवसिद्ध उपाय आहे. जर तुम्हाला तो शेवटी पटला, व्हिडिओच्या शेवटी तो उपाय सांगणार आहे, पटला तर तुम्हाला तो करायचा आहे, नाही तर नाही केला तरी देखील चालणार आहे. पण हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जीवनामध्ये भरभराटी येऊ शकते, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर तरी येणारच आहे, त्याचसोबत तुमचं अखंड सौभाग्य तुम्हाला प्राप्ती होणार आहे. त्यामुळे तुम तुमच्यावरती तो निर्णय आहे, तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. सगळ्यात अगोदर तर बघा, बलिप्रतिपदा पाडवा हा पतीपत्नीतील नातं घट्ट करण्याचा दिवस आहे. पतीपत्नीतील नात्याचा गोडवा निर्माण करण्याचा दिवस हा आहे. या दिवशी आपल्या नवरा बायकोमधील जे काही रुसवे फुगवे आहेत, गैरसमज आहेत, ते बाजूला सारून कुठेतरी आपल्या जीवनामध्ये आपल्या आपल्या नात्यामध्ये कुठेतरी भांडण तंटे आहेत, रुसवे फुगवे आहेत, ते बाजूला सारून या दिवशी आपण आपलं नातं कसं घट्ट होईल, आपलं नातं कसं मजबूत होईल याकडे लक्ष द्यायचं आहे. बघा, कधीच गाडी एका चाकाने चालत नाही. तुम्ही बैलगाडी बघितली असेल, बैलगाडीची दोन्ही चाकं असतील तरच गाडी सुरळीत चालते. एक जरी चाक खड्ड्यात अडकलं तर पुढ गाडी पुढं जात नाही, तिथेच अडकून राहते. मग त्यामुळे गाडी एका पायावर चालत नाही. अशीच दोन चाकं म्हणजे पती पत्नीचे आहेत, दोन्ही चाकं सुरळीत चालायला हवीत. एक जरी चाक बंद पडलं, एक जरी चाल चाक वाकड्यात केलं तर दुसऱ्याचं देखील आयुष्य खराब होत असतं, दुसरी देखील दोघांचं आयुष्य खराब होत असतं. त्यामुळे यामध्ये आपल्याला समंजसपणा दाखवून थोडेसे रुसवे फुगवे माघारी घेऊन बघा, कधी कधी स्वारी म्हणण्यात देखील काही कमीपणा येत नाही, कारण जितकं जास्त होईल पती पत्नीतील नातं घट्ट करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे दोघांच्या जीवनात काही रुसवे फुगवे असतील तर ते बाजूला सारायचं आहे व उद्याचा दिवस साजरा करायचा आहे. बघा, आपल्या दिवाळी हा सण तसं तर वसुबारसपासून सुरुवात झालेला आहे. आपले हे सण त्या दिवसापासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे दिवाळीला आपल्याला आपला पहिला दिवा वसुबारस, नंतर धनत्रयोदशी, नंतर नरक चतुर्दशी गेली, आता लक्ष्मीपूजन व नंतर पाडवा आहे. तर पाडव्या दिवशी तुम्हाला आवर्जून आवर्जून पतीचं औक्षण करायचं आहे, शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं आहे. तुमच्या दोघांमध्ये भांडण वाद जरी काही सुरू असतील तरी ते देखील विसरायचं आहे त्या दिवशी व आपण पतीचं औक्षण करायचं आहे. तर शुभ मुहूर्त सकाळी सव्वा सहा वाजल्यापासून सकाळी साडेआठ वाजेपर्यंत आहे. शुभ मुहूर्त सव्वा सहा वाजल्यापासून, पहाटे सव्वा सहा वाजल्यापासून साडेआठपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला पतीचं औक्षण करायचं आहे. आता या वेळेतच करावं का, आम्हाला ही वेळ पाळता आली नाही तर तर संपूर्ण दिवस हा शुभ आहे. तुम्ही कधीही पतीचं औष औक्षण करू शकता, पण जास्तीत जास्त सकाळी करण्याचा प्रयत्न करा. सकाळी केल्याने अत्यंत फायदेशीर आहे. तर कोणाकोणाचे मिस्टर सकाळी लवकर कामाला जातात, मग दुपारनंतर येतात, तर तुम्ही सायंकाळच्या वेळेस औक्षण केलं तर चालेल. संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ आहे. त्याच पद्धतीने बघा, सकाळी उठल्यानंतर पतीला बायकोने आंघोळ घालायची असते, म्हणजे तुम्हाला त्यांना तेल लावायचं आहे. नंतर तुम्हाला मी पंचगव्य सांगितलं, श्री श्रीनिवासचं उटणं सांगितलं, हे देखील तुम्हाला आता स्वामी केंद्रातून तुम्ही आणलं असेल तर पंचगव्य तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याच पद्धतीने सुगंधी उटणे पतीच्या अंगाला लावून द्यायचं आहे, त्यांच्या डोक्याला मसाज करायचा आहे तेलाने, हाताला थोडंसं तेल उटणे लावायचं आहे, थोडंसं अंग त्यांचं चोळून द्यायचं आहे व त्यांच्या अंगावर चार तर कमीत कमी मग घालायचे आहेत पाण्याचे आणि नंतर त्यांना आंघोळ करायला लावायची आहे. अशा पद्धतीने पतीचं आपल्याला पतीला आंघोळ सकाळची घालायची आहे पाडव्याच्या दिवशी बायकोने. आता पंचगव्य म्हटलात तर हे बघा पंचगव्य, हे पंचगव्य आहे. याच्यामध्ये गाईपासून मिळणारे पाच पदार्थ आहेत. गाईचे शेण आहे, गोमूत्र आहे, दूध, दही, तूप यांचे मिश्रण म्हणजेच पंचगव्य आहे. याचा उपयोग स सचैल स्नानासाठी उपयुक्त आहे, तीर्थ स्नानासाठी सर्वोत्कृष्ट आहे व मनशांतीसाठी देखील उपयुक्त आहे. म्हणजे आपल्या ज्या आपण बघा एखादा नकारात्मकता वे नकारात्मक व्यक्ती म्हणजे निगेटिव्ह विचारांनी भरलेला व्यक्ती जर आपल्या आजूबाजूला असेल तरी देखील आपण त्याच्यासारखा विचार करायला लागतो. निगेटिव्हपणा आपल्या शरीरामध्ये येत असतो. आपण तो निगेटिव्ह विचार करतो ना, आपण पॉझिटिव्ह असलो तरी देखील आपण निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्ह विचार करायला लागतो. तर ती नकारात्मकता, वाईट बाधा, नजरदोष यापासून हे पंचगव्य आपलं संरक्षण करत असतं. त्यामुळे तुम्हाला पंचगव्याने आंघोळ करायची आहे. पंचगव्य थोडंसं तुम्हाला उठण्यासारखं थोडंसं अंगाला लावायचं आहे किंवा पाण्यात टाकायचं आहे तुम्हाला व याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याच पद्धतीने सुगंधी उटणे, सुगंधी उटणे श्रीनिवासचं सुगंधी उटणे तुम्हाला घ्यायचं आहे. हे उटणे लावून तुम्हाला तुमच्या पतीला, तुमच्या मुलांना वगैरे सगळ्यांना आंघोळ घालायची आहे. यामुळे तुमच्या शरीरावरती काही डाग धब्बे, पिंपल्स असतील तर ते देखील जाण्यास मदत होत असते व हे आयुर्वेदिक आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून पंचगव्य व सुगंधी उटणे आवर्जून आपल्या पतीला लावायला विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने आंघोळ वगैरे झाल्यानंतर ताट तयार करायचं आहे. आता ताटामध्ये काय असावं, सगळ्यात अगोदर तर बघा तुम्हाला एक पाट मांडायचा आहे, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे सुंदरशी. आता सकाळ सकाळच्या वेळेस एवढं सगळं करायचं करायचं वर्षातून एकदा आपण करतो ना, मग करायचं. पाटाच्या भोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे. नंतर तुम्हाला औक्षणाचं ताट घ्यायचं आहे, त्या पाटावरती त्यांना बसवून खाली काहीतरी आसन द्यायचं आहे, डायरेक्ट जमिनीवरती त्यांना बसवायचं नाही, आसनावरती त्यांना बसवायचं आहे. आणि तुम्ही देखील तुमच्या डायरेक्ट जमिनीवरती तुम्हाला बसायचं नाही त्यांचं औक्षण करण्यासाठी. नंतर तुम्हाला ताट तयार करायचं आहे. तर ताटामध्ये काय काय असावं बघा, हळदी कुंकू तर असतंच, अष्टीगंध आहे, नाणं, सुपारी, एखादं सोन्याचं नाणं, सोन्याचा तुकडा किंवा एखादी सोन्याची अंगठी, निरंजन, एखादा गोड मिठाई, तांदूळ, इतक्या वस्तू. मिठ मिठाई नस मिठाई नसेल तर साखर जरी घेतली तरी देखील चालणार आहे. हे सगळं तुम्हाला ताटामध्ये घ्यायचं आहे. नंतर ताट तयार झाल्यानंतर सगळ्यात अगोदर पतीला त्यांना नाम वडायचं आहे. अष्टीगंध लावा किंवा कुंकवाने नाम वडायचं आहे तुम्हाला व्यवस्थित व त्याच्यावरती तांदळाचे एक दोन तरी दाणे चिटकतील अशा पद्धतीने त्यांना तांदूळ लावायचा आहे. त्यांच्या डोक्यावरती टोपी द्यायची आहे, डोक्यावरती थोड्या अक्षता टाकायच्या आहेत. नंतर नाणं, सुपारी व जे आपण अंगठी किंवा एखादा सोन्याचा तुकडा घेतलेला आहे तो एकदम एकत्र पकडायचा आहे व दिव्याला थोडंसं लावून त्यांना क्लॉकवाईज त्यांच्यावरून फिरवायचं आहे. एकदा ताटाला लावायचं आहे, परत फिरवायचं आहे, ताटाला लावायचं आहे, परत फिरवायचं आहे, ताटाला लावायचं आहे. अशा पद्धतीने त्यांचं औक्षण करायचं आहे. नंतर आपलं जे निरंजन आहे त्याने अर्धचंद्राकृतीप्रमाणे त्यांना निरंजनने ओवाळायचं आहे व त्यांच्या पाया पडायचा आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. एवढं सगळं करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्हाला आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे. नंतर बघा आता उपाय कोणता, तुम्हाला उपाय सांगते पण तुम्हाला पटला तर तो करा, हा उपाय अनुभव सिद्ध आहे. तुम्हाला आपल्या प मिस्टरांचं पाद्यपूजन करायचं आहे, म्हणजे एक प्रकारे त्यांचे पाय धुवायचे आहेत. थोडंसं आपण पायाला पायाच्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं, दोन्ही तामणामध्ये थोडंसं फक्त बोटे असे घ्या, ताटामध्ये थोडंसं असं पाणी लावायचं आहे आणि जे खाली ताट तामणामध्ये पाणी पडतं ते सगळं नाही, त्याच्यातील थोडंसं असं एक थेंब घेऊन तुमच्या जिभेवरती लावायचं आहे. महिलांनी एक तरी थेंब पाण्याचा घेऊन जिभेवर लावायचा. आता तुम्ही म्हणाल ही काहीही सांगते, तर तसं काही नाही आहे, फक्त सगळे करतात. एक थेंब घ्यायचा आहे व जिभेवर लावायचा आहे. यामुळे घरात तुमच्या सुखसमृद्धी येणार आहे व ही काही अंधश्रद्धा नाही आहे, अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मी करत नाही आहे. आणि तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्ती होणार आहे, तुम्हाला सौभाग्य प्राप्ती होणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून हा उपाय करायचा आहे. तुम्हाला पटला तर करा, नाही केला तरी देखील चालणार आहे. व नंतर पतीने, आता पत्नीने आपल्यासाठी एवढं सगळं केलं म्हटल्यानंतर पतीने पत्नीला गिफ्ट द्यायचं आहे. मग तुम्ही ताटामध्ये ताट रिकामा ठेवायचं नाही, ताटामध्ये अकरा रुपये टाका, एकावन्न टाका, एकशे एक टाका किंवा त्यांच्यासाठी जे काही गिफ्ट्स आणले असतील तर ते द्या. आता मार्केटमध्ये देखील भरपूर व्हरायटीज आलेल्या आहेत गिफ्ट्समध्ये, तर त्या कोणतंही गिफ्ट्स तुम्ही आपल्या बायकोला द्यायचं आहे, पण आवर्जून द्यायचं आहे, ताट रिकामं ठेवायचं नाही. जर तुम्हाला नंतर गिफ्ट्स आणायचं आहे तर तोपर्यंत ताटामध्ये काहीतरी म्हणून तुम्ही थोडेसे पैसे ठेवून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला पतीचा औक्षण करायचं आहे व महिलांना पतीने महिलांना गिफ्ट द्यायचं आहे हे विसरायचं नाही आहे. अशा पद्धतीने उद्याचा दिवस अतिशय खूप खास दिवस आहे व या दिवशी तुम्ही आवर्जून आवर्जून बलिप्रतिपदा याची कथा ऐकायला विसरायचं नाही आहे. कथा ऐका, अतिशय सुंदर अशी कथा आहे. तुम्ही गावी प बघत असाल की गावी बळीराजा म्हणजे गवळणी तयार करतात, बळीराजा तयार करतात. याला देखील काहीतरी महत्त्व आहे, याला देखील याच्या मागे देखील काही शास्त्र आहे, म्हणून सगळ्या गावाकडच्या बायका गवळणी तयार करतात, तुम्ही देखील पाहिलं असेल. तर त्यामुळे तुम्ही आवर्जून बलिप्रतिपदा ही कथा उद्या ऐकायला अजिबात विसरायचं नाही व पतीचं औक्षण करायला रुसवे फुगवे पास बाजूला सारून आपल्या जीवनात कुठेतरी आनंदाचा क्षण अनुभवायला अजिबात विसरायचा नाही. शास्त्रशुद्ध पद्धतीने पाडवा साजरा करायचा आहे.
तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून बलिप्रतिपदा व पाडव्याच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.